अखंड हरिनाम सप्ताह आता पूर्णाहुतीकडे वाटचाल करतो आहे. 11 वर्षापासून अविरतपणानं ही सेवा अखंड सुरू आहे. महाराजांच्या कृपेनं, मोतीराम महाराजांच्या आशीर्वादानं, सोपान काका उखळीकर यांच्या आशीर्वादानं हे सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये आपण 11 वर्षे जी काही सेवा केली, थोडी बहुत आपल्याला जशी जमली, परमेश्वरानं जशी करून घेतली, या सेवेचं फळ म्हणजे आज बापूंचं येणं झालं असं मला वाटतं बरं का. 11 वर्ष आपण जो काही छोटा मोठा परमार्थ केला तो आज बापूंच्या येण्याने फलद्रूप झाला. महाराज म्हणतात ना, कैसी आगळीक दैवाची, जी गंगा जोडली अमृताची, जपे तपे श्रोती यांची फळाशी आली. अशा महात्म्यांचं श्रवण होणं, दर्शन होणं म्हणजे आपल्या जीवनामध्ये काहीतरी आपण केलेलं जे पूर्व पुण्य आहे ते फलद्रूप होणं याच्यासारखं आहे. म्हणून एक इच्छा मनामध्ये, आणि ती इच्छा अशा खूप दिवसापासून अंतःकरणात, मी दरवर्षी एकही उत्सव सोडला नाही की फोन केला नाही असं नाही, मी फोन करायचोच प्रत्येक वर्षी 5-6 वर्षापासून. पण मला असं माहीत होतं की कधीतरी बापू येणारच आहे. आता त्यांचं कार्य केवढं आहे, हिमालयाच्या उंचीचं कार्य आहे बरं का, लक्षात ठेवा. आपण मोतीराम महाराज पाहिले नाही, पाहिलेले लोक आहेत काही याच्यामध्ये बसलेले, नाहीत असं नाही, पण आता आमच्यासारख्यांनी पाहिले नाही. पण मोतीराम महाराजांचं दुसरं प्रतिबिंब म्हणजे बापू आहे बरं का, लक्षात ठेवा. दुसरं प्रतिबिंब असं हे बापूंचं जीवन. त्यांना स्तुती आवडत नाही, पण एक का बाळक बापाची ताटी रेगे त्या ओवीचा आश्रय घेऊन मी तुमच्याशी बोलतो आहे. म्हणून एक इच्छा होती त्यांची सेवा व्हायला पाहिजे म्हणून इथं ती इच्छा आज फलद्रूप झाली असं मला वाटतं. दुपारपासून आनंद झाला त्यांच्या येण्याने. दुपारीच आले आणि आल्याबरोबर इतका आनंद वाटला की ही भूमी महापुरुषांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली आहे. पूर्वी होती, झालेली आहे, पण आज एक असा महात्मा, या महात्म्याचे शब्द या अवकाशामध्ये आज घुमले, त्यांचे चरणस्पर्श या भूमीला लागले की आपल्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट आहे. म्हणून इतक्या दूर येऊन सेवा करणं आहार फार कमी, पुन्हा कार्य खूप मोठं, इतकं मोठं कार्य की त्या कार्याची मी इथं काही तुमच्यासमोर सांगून माझी वाणी काय वाणू आता न पुरेही वाणी असं प्रमाण लागू पडेल त्यांच्या कार्याला. की तितक्या दुरून ही इतकी मोठी मंडळी दुरून आलेली आहे, बोधडी वगैरे किनवट तालुक्यातून ही सर्व मंडळी आणि आपण परिसरातले श्रोते. आता काय झालेलं आहे, मग बापूंनी सांगितला विषय की बोधाच्या ठिकाणी विनोद आलेला असल्यामुळं श्रवण शक्ती आता संपत चाललेली. एक सांगू का, एक शेवटचं वाक्य सांगतो. अशी कीर्तन ऐकायला खंदानी श्रोता लागतो. कसा लागतो? खंदानी. खंदानी शब्द कळाला ना? हा, खंदानी श्रोता लागतो, त्यालाही कीर्तन पटतात, पचतात. म्हणून हल्ली जे विनोदाकडे वाटचाल चाललेली आहे, मला ते कीर्तन ऐकण्यासाठी गर्दी होते. बापू म्हणाले की तिकडून आलेले तरुण आहेत. बापू इकडेही तरुण जमतात, पण नको त्या लोकांना जमतात.
इकडे तरुणांची गर्दी होते, नाही असं नाही, भरपूर होते. पण ते काय आता त्यांच्या आशीर्वादाने प्रयत्न होतील आपल्याकडे की आता हनुमान चालीसा आपणही सुरू, बापूंच्याकडे मी पाहून आलो आणि आपल्याकडे 14 गावाला बापू हनुमान चालीसा सुरू केला तुमच्या आशीर्वादाने. पूर्वी नव्हता. 14 आता आश्रमात रोज हनुमान चालीसा आहे, रोज हरिपाठ झाल्यानंतर. मला अगोदर हनुमान चालीसा मलाच पाठ नव्हता बरं का. म्हणजे बापूंच्याकडे मी गेलो ते पाहिली तरुणांची इच्छाशक्ती, मग आम्ही 14 गावाला पहिला संकल्प केला पट्टी वडगावला. खूप लोक जमत नाहीत अजून हनुमान चालीसाला, पण थोडे बहुत लोक जमतात. असे ननंद, हळम वगैरे अशा बऱ्याचशा गावाला हनुमान चालीसा सुरू झाले. आता ते शनिवारी वगैरे आरतीच्या रूपानं अगोदर हनुमान चालीसा होते, मग आरती होते, 50-50 लोक जमतात. पण हे बापूंच्याकडे मी पाहून आलो, बस तिकडून हे घेऊन आलो. काही परिसरामध्ये गेल्यानंतर मी काही घेऊन येतो, काही परिसरातून पैसे आणतो, काही परिसरातून अक्कल आणतो, काही परिसरातून काही काही घेऊन येतो. एवढं खरं रिकामा येत नाही. पण बापूंचं ते कार्य पाहिलं, इतका आनंद झाला. आणि माझी बापूंच्या बद्दल अंतःकरणात खूप मोठी श्रद्धा आहे, खूप मोठी. कारण कीर्तनाला तिकडे गेल्यानंतर एके ठिकाणी असा योग आला की ते समोर बसले होते कीर्तन ऐकायला आणि मी कीर्तन करत होतो. दुपारची वेळ होती, डोळे लावून मी विचार करत होतो की आपल्या जीवनात जे आपण थोडं काही केलेले आहे, आज अशा महात्म्यांच्या समोर सेवा करायला मिळते, मला खूप आनंद झाला. मी रात्रभर बोलू शकेल त्यांच्याबद्दल. माझी निष्ठा वासुदेव महाराजांच्या प्रती होती, माझ्या सद्गुरूप्रती, पण त्यांच्यानंतर मला त्यांच्या तोलामोलाची दोन माणसं संप्रदायात सापडली, एक बापू आणि दुसरे आमचे प्रातस्मरणीय श्री गुरु पुरेकर बाबा. या दोन लोकांच्या मध्ये मी महाराजांना पाहत असतो. बाकीच्यांना मी नाव ठेवत नाही, पण मी ऐकत सुद्धा नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही पहिल्या दिवशीपासून आजपर्यंत प्रत्येक कीर्तनकार पहा, संप्रदायातले एक सेवाधारी आदर्श व्यक्ती आहेत सगळे इथपर्यंत आले. बापूदेव असतील, शिवाजी बाबा असतील, सगळी मंडळी. माऊलींचं कीर्तन आश्रमामध्ये होतं ते माझ्या इच्छेनं नाही होत, माऊलीच्या इच्छेनं कीर्तन होतं. आरबुजवाडीकर माऊली आश्रमात येतात ते माझ्यामुळे नाही, त्यांची इच्छा असते नाना मला यायचंय आणि मग ते येत असतात इथे आश्रमामध्ये. मग लोकांना वाटतं आज कीर्तन ऐकण्यासारखं आहे. हो, तू त्याच्यातलाच आहे सर, काय <laughs> एरंडाच्या फुलाला गुलाबाचा सुगंध काय करणार आहे, नाही का? तसा प्रकार आहे. पण अशी अधिकारी लोक आणि महाराजांच्या चाकोरीत परमार्थ होतो, केला जातो, गाथा भजन वगैरे सगळं. म्हणून आज मी फार बोलू शकेल, पण बापू आले, मला एवढा आनंद वाटला फार. आणि आज त्यांची ही वाणी आपल्याला पवित्र वाणी त्यांच्या मुखातून ऐकायला मिळाली. एक एक शब्द कसा होता याचा विचार करा.
माझ्यापेक्षाही तुम्ही खूप कीर्तन ऐकलेले. तुम्हाला प्रत्येकाला आज असं वाटत असेल की जीवनातलं हे वेगळं कीर्तन होतं का नाही श्री हरिभाऊ, सांगा बरं. आपण रोजच कीर्तन ऐकायलो, पण या कीर्तनाचा भाव वेगळा होता का नाही सांगा बरं. बोलण्याची प्रवृत्ती कशी होती, वैचारिक चिंतनाची क्षमता कशी, अहो ही अक्षर नाही, एक एक मोती बाहेर पडत होते. आणि ते हार असा होत होत कधी 10 वाजले आणि बापूंनी कधी आवर्त घेतलं ती मला कळालं नाही, समजलं नाही. मी प्रत्येक शब्द ध्यान देऊन लक्ष देऊन ऐकत होतो. मी मध्ये नव्हतो पण मनाने मध्येच बसलेलो होतो. मी बाहेर नव्हतोच, मध्येच होतो. खूप अंतकरण भरून आलं. बापूंच्या कृपेने 11 वर्षे अगदी आनंदानं संपन्न होत आहेत आणि बापू आले. आता मी आग्रह बापूंच्या चरणाजवळ एवढाच करेन की आशीर्वाद द्या आम्हाला सगळ्यांना, की दुसरा काही आशीर्वाद नको, की आमचा परमार्थ योग्य दिशेनं सिद्धीला जावा, दुसरं काही मागायचं नाही बापूंच्याकडे. आज बापूंचा अभंगही होता, प्रपंच वसरो चित्त तुझे पायी मरो, ते होतं. आणि अभंग घेतल्यावरच अंगावर शहारा उभा टाकला होता की आज ओसरो शब्द ऐकायला मिळाला. मी पापा महाराजांचं भजन ऐकलेलं आहे बरं का, धुंडा महाराजांचं कीर्तन ऐकलेलं आहे, मोठ्या मोठ्या लोकांचं मी श्रवण केलंय. महाराज मला आवडीनं म्हणायचे, प्रभाकरराव या इकडे, असं धुंडा महाराज जवळ घेऊन म्हणायचे बरं का. मग मी त्यांच्यावर चातुर्मासही केलेला आहे. पण खूप दिवसानंतर असे अर्थ ऐकायला मिळाले, आज कानाची तृप्ती झाली. इतक्या परिसरातून तुम्ही सर्व श्रोते मंडळी आज या आश्रमात आलात, परिसरातील सर्व संत मंडळी जमली आणि आज हा मोठा आनंद जीवनामध्ये साठवून ठेवण्यासारखा आज अनुभवायला मिळाला. असाच वारंवार मिळत राहो. बापूंचं येणं वर्षातून एक वेळा तरी आश्रमात झालंच पाहिजे, नाही <laughs> झालंच पाहिजे. पुढच्या वर्षी तपपूर्ती आहे आणि मीही विश्रांती घेणार आहे उत्सवामध्ये. पुढच्या वर्षीचा आता ही उपाधीच आहे बरं का, लक्षात ठेवा. उत्सव करणं ही सुद्धा उपाधीच आहे. पण 11 वर्ष निर्विघ्नपणानं चालत आली, आता 12वं मात्र करणार, तोपर्यंत कुठं जाणार नाही. <laughs> 12वी एकदा तपपूर्ती होणार आहे, भगवान त्याचं अधिष्ठान होईल, कलशस्थापना होईल. भगवान श्री पंढरीराय येऊन बसलेले आहेत, फक्त आता सिंहासनावर बसवायचे राहिले. एकदा बापूंनी त्यावेळेला असं आम्हाला धावत धावत येऊन स्थापनेच्या दिवशी बापूंनी अर्धा पाऊण तास येऊन भगवान परमात्म्याला त्यांच्या हाताने एकदा गाभाऱ्यात बसवलं की मग आपल्या जीवनाची सार्थकताच झाली असं मला वाटतं. आणि मी बापूला आणणार एवढं खरं, बाल हट्ट आहे शेवटी, <laughs> बाल हट्ट आहे. आणि म्हणून आज त्यांची सेवा ऐकायला मिळाली, त्यांच्या चरणी दंडवत. आता सत्कार वगैरे जे आहे बरं का बापू, आम्ही मागे केले पण इथून पुढे होणार नाही.
आम्ही केले, पाठीमागे केले, सत्कार करायचोच रोज. आता ती सवय लागलीच होती लोकांना, लावलेलीच होती. पण जेव्हा मी ते शब्द ऐकले तेव्हा ठरवलं की दोन गोष्टी आश्रमात कधी होणार नाही, एक सांगणार नाही, एक सांगून जातो, एक झाकून ठेवतो ती सांगणार नाही, पण सत्कार इथून पुढे आश्रमात कुणाचा होणारच नाही. इथं आलेला भक्त होऊनच आला पाहिजे. बरीचशी लोक सत्कारासाठीच येतात, काय करावं त्यांना नाही का, पण ते बंद केले पाहिजे, म्हणून ते बंद मात्र होणार. आणि दुसरी गोष्ट आहे ती सांगणार नाही, पण मनात ठेवून ती करणार बस. म्हणून आज बापूंची सेवा ऐकायला मिळाली. बापूंच्या नंतर मी बोललं म्हणजे अमृताची ताटी जाण नरोटी ठेवली त्यासारखं होईल हे, पण तरी राहवलं नाही. अमोल महाराज रोज बोलतात, अमोल महाराज रोज सर्वांचे आभार मानतात, पण म्हणलं मी आभार मानणार नाही, मला आज मन मोकळं करायचे, आज मी बोलणार आहे, तुम्ही थोडंसं बाजूला थांबा. अमोल महाराज म्हणले बरे 7 दिवस मला येणं घ्यायला लावल्या आणि कळसाला आपण जाऊन बसलो, अशी प्रकृती. तसं काही नाही, पण आजची रात्र खूप महत्वाची रात्र आहे. मोतीराम महाराजांची रात्र आहे, जागराची रात्र आहे. याच अभंगावर आता रात्रभर कीर्तन होणार आहेत. पहाटे सकाळी मग काल्याचं कीर्तन उद्या श्री गुरु गुरुवर्य अच्युत महाराज दस्तापूरकर यांना आजच होतं, पण ते आज निर्गुण महाराजांच्या मुलाचं लग्न असल्यामुळं ते येऊ शकले नाहीत, नांदेडलाच होते महाराज. मग मला म्हटले मी संध्याकाळी येतो, बापूंचं कीर्तन झाल्यावर मी सकाळी बापूंचं 8 ते 10 झालं की मी 10 ते 12 करतो असं मालक म्हणले मला. पण मी सांगितलं नाही, 10 ते 12 नको, सकाळी काल्याला या, काल्याचे कीर्तन बसून ठेवू म्हणलं आपण पुढे. त्यांना सांगू उद्या मुकुंद काका यायले, राम महाराज यायले, पण त्यांना म्हटलं आपण दोन दोन शब्द बोलायला लावू, कीर्तन तुम्ही करा, त्यांच्या हक्काचं स्थान आहे. ज्या मारुतराव महाराजांनी अनंत उपकार केलेले तुमच्या आमच्यासाठी, ती त्यांची एक परंपरा आहे. म्हणून मी म्हणलं बाकीचे केवढे हिमालय एवढे जरी कोणी आले तरी मी त्यांना सांगेल तुम्ही बसून राहा. बापू आले म्हणजे कळस झालाच, पण उद्या काला करायचाच आहे आपल्याला. म्हणा बापूंच्या चरणी नतमस्तक होतो. तुम्हा सर्वांचे आभार मानणार नाही, पण असे कीर्तन ऐकण्याची मानसिकता ठेवा, एवढं मात्र तुमच्या सर्वांच्या बद्दल चॅनल. तेव्हा परमार्थ सोंगासाठी करूच नका. शुद्ध रंग व्हावे रंगा, एवढं वाक्य यंदाच्या सप्ताहातलं खिशात घेऊन जा. पाकिट तर देणारच आहे सकाळी, पण एवढे मात्र लक्षात ठेवून जा. आज बस तुम्ही सर्वजण आलात आणि 11 वर्ष निर्विघ्नानं पार पडलं. आता रात्रभर कीर्तन होतील, पुढची सूचना त्याच्यानुसार एक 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 थोडी विश्रांती, पाय मोकळे करून या, नंतर मग कीर्तन होईल. आणि मग रात्रभर आपल्याला 4-5 आणि शेवटी मग सगळे झाल्यानंतर पहाटे उजडल्यावर कीर्तन करायला मी आहेच की मग नाही का, झोपतो तोपर्यंत. पण सकाळी आता रात्रभर सेवा ही कसोटी आहे. मी कुणाला थांबा म्हणणार नाही. आता हे कीर्तन ऐकल्यावर मी आग्रह करणार नाही आता तुम्ही थांबा कीर्तनाला म्हणून. ज्याला योग्य वाटतं ते थांबा, आणि कीर्तन ज्याला पचलं त्यांनी थांबा, नाही पचलं ते झोपायला बाजा वाट पाहिल्यातच जा. आणि त्याच्या पलीकडे गंगा तर ती वाट बघतच बसलेली आहे सगळ्यांची, नाही का.
पण असं आहे, म्हणून इथं सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि रात्रभर महाराजांनी आजची रात्र बापूंच्या आशीर्वादाने आमची पार पडावी, आम्हा सर्वांना मोतीराम महाराजांनी जागं ठेवून सेवा करून घ्यावी, अशी बापूंच्या चरणी प्रार्थना करून माझ्या दोन शब्दांना विराम करतो. एकदा सर्वजण पुंडलिक म्हणा आणि पाय मोकळे करून या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. जागेवर नमस्कार करा बाबा.